यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने दोनशे तीस जागांवर विजय मिळवला. यात भाजप एकशे बत्तीस जागा, शिवसेना शिंदे गट सत्तावन्न आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांना एक्केचाळीस जागा मिळाल्या. तर महाविकास आघाडीला फक्त सेहेचाळीस जागावर समाधान मानावे लागले आहे. यात काँग्रेसला सोळा जागा, ठाकरे गटाला वीस जागा आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाला एकूण दहा जागा मिळाल्या. तसेच अपक्ष आणि इतर यांना बारा जागा मिळाल्या आहेत. यामुळे राज्यात महायुतीची सत्ता येणार हे निश्चित झालं आहे. सध्या महायुतीच्या गोटात सत्ता स्थापनेच्या हालचालींना खूपच वेग आला आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे राजभवनात दाखल झाले होते. यानंतर अखेर माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत असल्याचं पत्र त्यांच्याकडे सोपवलं आहे. मात्र यावेळी महायुतीकडून अद्याप राज्यपालांकडे सरकार स्थापनेचा दावा करण्यात आला नाही. एकनाथ शिंदे यांनी आता मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिल्यानंतर सरकारमध्ये त्यांच्याकडे काय जबाबदारी असेल याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सकाळी राजभवन गाठलं आणि त्यांनी राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे राजीनामा सोपवला. शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला असला तरी जोपर्यंत नवीन सरकार येत नाही तोपर्यंत एकनाथ शिंदे हेच काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून कार्यभार सांभाळणार आहेत. मित्रांनो, शिंदे यांच्यासोबत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे सुद्धा उपस्थित होते आणि राजीनामा देण्यासाठी जाण्यापूर्वी शिंदे यांनी आपल्या पक्षातील सहकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि त्यानंतर त्यांनी पदाचा राजीनामा दिला आहे.